मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी सोपी रेसिपी घेऊन आले आहे, ते म्हणजे चिरोटे. चला तर मग वेळ न घालवता अगदी सोप्या मेथडमध्ये आपण पाहूया चिरोटे दिवाळी स्पेशल. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर पहा, चिरोटे बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी मैदा घेतला आहे, तिथे मी एक वाटी वनस्पती तूप घेतलं आहे, तिथे 2 ते 3 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, एक वाटी इथे पिठी साखर घेतली आहे आणि इथे थोडेसे वेगळे आपण करणार आहे कलरचे, म्हणून इथे एक ग्रीन कलर घेतला आहे फूड कलर, चिमूटभर मीठ घेतले आणि तिथे थोडासा रेड कलर घेतला आहे, फूड कलर आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, ह्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेऊया आणि मीठ छान असं मिक्स करून घेऊया. आता याचमध्ये एक चम्मच मी हे वनस्पती तूप घालते आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मैद्याला. आता सगळं मैद्याला चोळून घेते. आता पिठाला डालडा छान असा चोळून झालाय. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आणि छान असा गोळा तयार करून घ्यायचा, पण जास्त घट्टही गोळा तयार करून घ्यायचा नाही. त्याचं कारण ह्याच्यामध्ये जो डालडा आहे तो लगेचच हार्ड होतो, म्हणजे घट्ट होतो आणि आपल्याला इथे पीठ जास्तही रेस्ट करायला ठेवायचं नाही. आता छान असा गोळा तयार करून घेते. तर पहा, इथे पीठ मळून झालं आहे. आता आपण साठा तयार करून घेऊया. इथे हे वनस्पती तूप आहे, ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया आणि हे आता छान असं फेटून घ्यायचं आहे 4 ते 5 मिनटं. तर पहा, इथे फेटून ही छान झालं आहे आणि 3 बाउल केले आहेत. तर आता एका साठ्यामध्ये फूड कलर रेड टाकते आणि एका साठ्यामध्ये ग्रीन टाकते. आता हे दोन्हीही आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे आणि एक आपण व्हाईटच ठेवणार आहे.
तर पहा इथे कलरही करून झाले आहेत, पण ग्रीन फूड कलरने त्या होत नव्हतं म्हणून इथे मी liquid food colour green add केला आहे. आता आपण पीठ मळून घेऊया पुन्हा एकदा. तर पहा इथे मी पीठ मळून त्याचे 6 गोळे एका साईजमध्ये करून घेतले आहेत. आता ते आपल्याला लाटून घ्यायचे आहेत चपाती इतके. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, असे लाटून घ्यायचे. तर पहा इथे छान अशी पोळी लाटून झाली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून बाकीच्याही मी सेम अशाच लाटून घेणार आहे. तर पहा इथे सगळ्या पोळ्या लाटून झाल्या आहेत. आता आपण एक पोळी काढून घेऊया अगोदर. तर एक पोळी काढून घेतली आहे आणि आपण म्हणजे त्याला पीठ लावून मी घेतलं आहे. आता लाटायची थोडीशी लावून घेऊया, पण इथे पहिला ग्रीन कलरचा साटा लावून घेऊया. पातळ लावायचा आहे, खूप दाट नाही लावायचा. तर पहा लावून झाला आहे. आता ह्याच्यावरती एक पोळी टाकून घेऊया, थोडीशी अशी ओढून घ्यायची. आता हिला थोडीशी लाटून घेऊया. ह्याच्यामध्ये पहा इयर पकडला आहे, तो काढून घ्यायचा, म्हणजे फोल्ड छान असे करता येते आपल्याला. आणि पहिल्या पोळीच्या खाली मी पीठ टाकून घेतलं आहे, जेणेकरून चिपकणार नाही खाली. तर पहा आता ह्याच्यावरती व्हाईट कलरचा साटा लावून घेऊया. हे आहे मी छान असा पसरवून घेणार आहे सगळ्या पोळीवरती. तर पहा इथे लावून झालं आहे. आता आपण ह्याच्यावरती दुसरी पोळी टाकून घेऊया. तर पहा ही साईज मी कमीच आहे, थोडीशी अशी ओढून घ्यायची. आता लाटून घ्यायची. पिंक साटा लावून घेऊया.
तर पहा, पिंक ही साठा लावून झाला आहे आणि आता ह्याच्यावरती पुन्हा एक लेयर लावून घ्यायची आहे पोळीची. आता हिला ही हलकी खेचून घ्यायची. हा मैदा आहे त्यामुळे तो ताणला जातो. आणि लाटून घ्यायची आता वरून थोडीशी. आता ह्याच्याही वरती व्हाईट कलरचा साठा लावून घ्यायचा आहे. आणि व्हाईट साठाही लावून झाला आहे आणि यावरती पुन्हा एक पोळी टाकून घेऊया. आता ही थोडी लाटून घ्यायची. आता ह्याच्यावरती ग्रीन साठा पुन्हा एकदा लावून घ्यायचा आहे. आता पहा, ग्रीन ही साठा लावून झाला आहे आणि आता ही लास्टची एक आहे. आता हा लास्टचा आहे. थोडासा लाटून घ्यायचा आणि थोडासा व्हाईट कलरचा साठा लावून घेते. आणि आता छान अशी फोल्ड करून घेऊया. खूप असा छान प्रेस करून फोल्ड करून घ्यायचं एकदम बारीक. मध्ये थोडे जाडच होते. आणि आता गोळे कट करून घेऊया. तर पहा, लय मोठेही नाही आणि लय छोटेही करून घ्यायचे नाहीत, मीडियम साईज. आता सगळे एकाच साईजने कट करून घेते. आणि पहा किती छान असे लेयर्सही पडले आहेत, कलरही छान येणार आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेते. तर चला लगेचच लाटायला घेऊया. आता इथे आपल्याला जास्त जाड नाही लाटायचे आणि जास्त पातळही नाही. तर पहा, आता बाकीचेही मी असेच लाटून घेते. तर पहा इथे एवढे लाटून झाले आहेत. आता आपण तळून घेऊया. जास्त गरम नको आहे. इथे 2-2 किंवा 3-3 सोडून घ्यायचे आहे. इथे पिठाचा थोडा वापर जास्त झाला आहे त्यामुळे असं दिसत आहे. मी 4 सोडून घेतले आहेत. खूप छान अशा लेयर सुटत आहेत, पाहू शकता. खूपच छान असे झाले आहेत पहा. आता इथे मला 2 ते 3 मिनिटं लागणार आहेत. आता आपण पलटी करून घेऊया. खूप छान असे चिरोटे झाले आहेत आणि पहा लेयर ही किती छान अशा सुटल्या आहेत. ह्या साईडूनही आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. खूप छान असे भाजले आहेत. आता काढून घेऊया. ह्याच्यामध्ये तेल खूप राहतं पहा. आता बाकीचेही मी सेम तसेच सोडून घेणार आहे. तर पहा इथे छान असे चिरोटे तयार करून झाले आहेत पहा. आता ह्याच्यावरती आपण पिठी साखर टाकून घेऊया. तर बघा इथे एक मी चाळण घेतली आहे आणि त्याच्यावरती आता तुम्हाला जितकी गोड हवी आहे तितकी तुम्ही टाकू शकता. आता ह्या प्रोसेसने साखर टाकून झाली आहे आणि पहा इथे चिरोटी ही आपली झाली आहे. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि Radhika's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ह्याच्यातला एक मी तुम्हाला तोडून दाखवते पहा. आता ह्याच्यातला एक चोरते. एवढ्या लेयर सुटलेत, खारीपेक्षाही खूप साऱ्या लेयर सुटल्या आहेत पहा. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये मला सांगा.